हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला एका झाडाला अवश्य स्पर्श करायचा आहे आणि त्या झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. तर मी व्हिडिओमध्ये पाच झाडाचं महत्त्व तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आणि खरोखर खूप छान व्हिडिओ आहे, तर कृपया संपूर्ण व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि उपाय हे अवश्य करा, कारण अक्षय तृतीया या दिवसा इतका शुभ मुहूर्त खरंच कुठलाच नाही. कारण त्या दिवशी उपाय केलेले हे अक्षय, तिचं नावच अक्षय आहे, तर आपली अक्षय अशी प्रगती होत जाते. त्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहे. चला तर मग वेळ न लावता माहितीकडे जाऊया. तर मित्रमैत्रिणींनो, येणाऱ्या दहा मे दोन हजार चोवीस वार आहे शुक्रवार, या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर ही अक्षय तृतीया आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप शुभ मानली जात असते. तर या दिवशी आपण शुभ कार्य करत असतो आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक हा मुहूर्त एक मानला जातो. म्हणून आपण या दिवशी सोनं, चांदी, नवीन कपडे किंवा वाहन किंवा आपल्या नवीन घरामध्ये प्रवेश करत असतो किंवा या दिवशी आपल्याला या सर्व गोष्टी करणे अत्यंत शुभ मानल्या जातात. आणि खरं तर या दिवशी दानाला पण खूप महत्त्व दिलं आहे आणि आपल्याला या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार जसं शक्य होईल तसं दान देखील अवश्य करायचं आहे. कारण आपण या दिवशी जेव्हा काहीतरी दान करतो त्याचं कितीतरी पटीने त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं आणि या दिवशी आपण दान केल्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत जाते. कारण हा दिवस गुढीपाडव्याचा जस जसा दिवस आहे, जसा शुभ मुहूर्त आहे, तितकाच हा अक्षय तृतीया हा दिवस सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. खरं तर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा सेवा केली जाते आणि त्याबरोबर आपल्या पितरांची पण सेवा आपण करतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेवांचा सहावा अवतार म्हणून अक्षय तृतीया हा दिवस साजरा केला जातो आणि याच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती माता अन्नपूर्णा देवीचा जन्म झाला होता. तर म्हणून आपण या शुभ मुहूर्तावरती मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये या झाडाला स्पर्श करून आपल्या घरी परत यायचं आहे आणि आपण जर का या झाडाला स्पर्श केला तर आपल्या आयुष्यामध्ये कोणती समस्या, अडचण किंवा गरिबी अजिबात राहणार नाही आणि पुढील सात पिढ्या आपल्याला कोणतीच अडचण किंवा कशाची चणचण सुद्धा भासणार नाही. तर असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ तुम्ही नवीन बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता बघा, असं सुद्धा म्हटलं जातं की अक्षय तृतीयेला आपण तर कोणत्याही वस्तूची किंवा सोन्या चांदीच्या दागिन्याची खरेदी केली तर ती नेहमी आपल्याकडे अक्षय राहते, म्हणजे आपल्याला मोडायची किंवा गहाण ठेवायची वेळ येत नाही. जसं की आपण गुरुपुष्य नक्षत्रावरती सोनं घेतो, त्याचप्रमाणे या दिवशी थोडं तरी घ्यावं, कारण यामध्ये भर पडत जाते आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत जाते. पण आता सोन्या चांदीचे भाव खूप प्रमाणामध्ये वाढलेले आहे, अगदी गगनाला भिडलेले आहेत. आपण आता प्रत्येकजण सोनं खरेदी करू शकत नाही, तर आपल्याला छोटे मोठे उपाय त्या दिवशी आवर्जून करायचा आहे की जेणेकरून आपली ही परिस्थिती त्या उपायाने आणि देवभक्तीने आणि सोबतच आपल्या कष्टाने सुधारेल. तर मी तुम्हाला सांगणार आहे की या झाडाला स्पर्श करा आणि या दिवशी आपण या झाडाला स्पर्श केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देवांचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर पुराणामध्ये काही विशिष्ट झाडांना प्रचंड महत्त्व दिलं गेलं आहे. तर अशा पवित्र झाडांना देवी देवता मानून पूजा करून देवतांशी जोड जोडण्यात आलेला आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व प्रकारचे झाड आणि वनस्पतीमध्ये देवी देवता वास करत असतात. या झाडांच्या पूजनामुळे आपल्या आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळत असतो. आणि इतकंच नव्हे तर या सर्व झाडांचा संबंध नवग्रहाशी निगडीत असतो आणि या झाडांची पूजा केल्याने आपले सर्व प्रकारचे दोष दूर होऊन आपल्याला शुभ फळ मिळतं मिळत असतं.
तर त्या पवित्र झाडाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर या झाडामध्ये सगळ्यात महत्त्वाचं झाड कोणतं तर तुळशीचं झाड आहे. कारण हे तुळशीचं झाड आपण आपल्या घरामध्ये सर्वजण लावत असतो. तर या तुळशी मातेला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं जात असतं. कारण असं सांगितलं जातं की आपण देवांची पूजा करतो, पण जोपर्यंत तुळशीची पूजा करत नाही, आपण जोपर्यंत तुळशीला पाणी अर्पण करत नाही आणि पूजा करत नाही तोपर्यंत देव आपली पूजा स्वीकारत नाही. तर तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं, कारण तुळस ही साक्षात माता लक्ष्मी आहे आणि तुळस ही सर्व वास्तुदोष दूर करते. तर शास्त्रामध्ये असं पण सांगण्यात आलं आहे की आपण जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना तुळशीला नमस्कार करून एक तुळशीचं पान, म्हणजे आपण कुठे जर एखाद्या इंटरव्ह्यूला चाललो किंवा आपलं कोणतं एखादं महत्त्वाचं काम असेल तर त्यावेळेला आपण जेव्हा महत्त्वाच्या कामाला जा जाऊ तर तुळशी तुळशीला आपल्याला सर्वात पहिले नमस्कार करायचा, नंतर आपल्या देवघरामध्ये देवांना नमस्कार करायचा आणि नंतर एक तुळशीचं पान तोडून आपल्याला तोंडामध्ये ठेवून द्यायचं आणि आपल्याला नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी आपल्याला जायचं आहे. कारण आपण जर हे पान ठेव तोंडामध्ये ठेवलं तर आपलं कान काम हे हमखास यशस्वी होतं. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णुदेवांना खूप प्रिय आहे. तर आपण अक्षय तृतीयेला तुळशीची पूजा करताना आपल्या तुळशी मातेजवळ गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हळद कुंकू आणि गाईचं तूप आपल्याला एका वाटीमध्ये मिक्स करायचं. आणि आता तुम्हाला तिथे जर जागा असेल तुळशीजवळ काढायला तर तुम्ही तिथे खाली सुद्धा काढू शकता, पण जागा स्वच्छ करून घ्या. आणि याने तुम्हाला तुळ तुळशीजवळ तूप आणि हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मनामध्ये ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे आणि आपल्या काढलेल्या स्वस्तिकावरती तो दिवा लावून ठेवायचा आहे, म्हणजे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि तुळशी मातेला जल अर्पण करायचं. तर आपण जे जल अर्पण करणार आहोत त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक कमळगठ्ठ्याचा मणी टाकायचा आहे. कमळगठ्ठ्याचा मणी म्हणजे जी आपण श्रीयंत्रावरती देवघरामध्ये कम कमळगठ्ठ्याची माळ ठेवतो त्यातला तसाच एक मणी खुल्ला भेटतो, तर तो मणी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. कमळाचं बी, कमळगट्ट्याचा मणी टाकायचा, सोबत गाईचं कच्चं दूध दूध टाकायचं आणि एक तांदूळाचा दाणा टाकायचा आणि गुलाबजल किंवा गंगाजल त्या पाण्यामध्ये टाकून हे पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला मनामध्ये करायचा. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या, दुःख, अडचणी, संकटे आहेत त्या तुळशी मातेला आपल्याला हात लावून आपगायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. समोरचं झाड म्हणजे केळीचं झाड. त्या दिवशी आपल्या केळीच्या झाडां आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची, तर उपाय तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करावा. केळीचं झाड हे आपला जर बृहस्पती खराब झालेला असेल किंवा आपला नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, भांडणे होत असतील, पैसा येतच नसेल, त्यासाठी आपल्याला आपला बृहस्पती हा स्ट्रॉंग असायला हवा, शुक्र ग्रहासारखा. तर त्या दिवशी आपल्याला के कारण केळीच्या झाडामध्ये श्री श्रीहरी भगवान विष्णू देवांचा वास असतो, ते त्या झाडामध्ये वास्तव्य करत असतात आणि जिथे भगवान श्रीहरी विष्णुदेव असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. तर आपल्याला जर भगवान विष्णू देवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, कारण जिथे श्रीहरी विष्णुदेव तिथे माता लक्ष्मी येतेच. तर केळीच्या झाडाची पूजा करताना एक तांब्याचा तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद तुम्हाला टाकायची आहे त्या तांब्यामध्ये. तुम्हाला शक्य झालं तर दोन केशराच्या काड्या तुम्हाला त्या तांब्याच्या कलशामध्ये टाकायच्या आहे तांब्यामध्ये, आणि थोडं गुलाबजल त्या पाण्यामध्ये टाकायचं. अशा या तीन वस्तू तुम्हाला टाकायच्या आणि आपण गादा आणि सोबत आपल्याला एक गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. आपण जशी देवांची पूजा करतो, हळदी कुंकू अक्षदा फुलं हे सर्व साहित्य तुम्हाला तिथे न्यायचं आहे. अगदी पंचोपचार पूजा तुम्हाला तिथे करून घ्यायची आणि गेल्या गेल्या सर्वात प्रथम तुम्हाला तिथे काय करायचं, गेल्यावरती थोड्या खाली अक्षदा ठेवायच्या, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि त्यावरती तुम्हाला तो तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि नंतर पूजेला सुरुवात करायची. त्यावरती तो दिवा लावून घेतला की पाणी केळीच्या झाडामध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकू चंदन केळीच्या झाडाची पूजा करून फुलं अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. एखाद्या पिवळ्या रंगाची मिठाई किंवा मोतीचूरचा लाडू नैवेद्य म्हणून आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. आणि आपल्या पैशाविषयीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अगदी मनातून कळकळीने तुम्हाला तिथे त्या झाडाला हात लावून व्यक्त करायचे आहे. श्रीहरी विष्णू देवांचं नामस्मरण करून आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला त्या झाडाला झाडाशी बोलायचं आहे. आणि बोलताना मनामध्ये तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू देवांचा मंत्र म्हणायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम भगवते वासुदेवाय नमः दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही एक मंत्र म्हणू शकता. आणि प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःख अडचणी संकटे आहेत त्या दूर होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची. आणि त्या केळीच्या झाडाला तुम्हाला जेवढ्या शक्य झाल्या सात, नऊ, अकरा, एकवीस किंवा एकावन्न अशा तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना प्रत्येक फेरीला थोडं एक मिनिट थांबून त्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा, नमस्कार करायचा आणि नंतर आपल्याला आपल्या प्रदक्षिणा पूर्ण करून घ्यायच्या. आणि आता यानंतर सर्वात महत्त्वाचं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. तर अक्षय तृतीयेला आपल्या पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांचा वास असतो आणि त्या पिंपळाच्या झाडामध्ये आपले पितर सुद्धा वास करत असतात. आपल्या पितरांचा किंवा श्रीहरी विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून पूजा करायची आहे. एक लोटा पाणी त्यामध्ये काळे तीळ घालून हे पिंपळाला अर्पण करायचे आहे आणि तिथे आपल्याला मनोभावे पंचोपचार पूजा करायची आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे व आपल्या मनातील इच्छा बोलून त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. आणि तुम्हाला आता पिंपळाचं झाड शक्य नसेल तर समोर आता शमीपत्राचं झाड, शमीपत्राच्या झाडाला शिव महापुराणामध्ये किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहीतच आहे. शमीपत्राच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. तर शमीपत्राच्या झाडाखाली तुम्हाला लांब वातीचा तुपाचा दिवा लावायचा आहे. तिथेही तुम्ही कच्चं दूध, पाणी आणि गुलाबजल किंवा गंगाजल एकत्र मिक्स करून तुम्हाला त्या झाडा झाडाला वाहायचं आहे. सोबत नंतर दुसरं चांगलं पाणी नेऊन एक तांब्यात दुसरं पाणी वाहायचं आणि आपल्याला अशीच पंचोपचार पूजा करायची. सोबत काहीतरी खडी साखर किंवा मिठाई घेऊन जायची आणि तिथे नमस्कार करायचा. त्या झाडाला आपला हात लावून म्हणजे स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा बोलायची. तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आणि काहीतरी तुम्हाला तिथे असं जे पठण केलं गेलं समजा तर ते तुम्ही वाचू शकता. आता अशा प्रकारे शमीपत्राच्या झाडाची पूजा करायची आहे. शमीपत्राच्या झाडाची पूजा करा किंवा आवळ्याच्या झाडाची पूजा करा. या पाचपैकी तुम्ही कोणत्याही एका झाडाची पूजा केली आणि त्याला स्पर्श केला तर खरोखर तुमच्यामध्ये प्रगती झाल्याशिवाय ही राहणार नाही. कारण छोटे छोटे उपाय हे जरी दिसायला छोटे असले तरी खरोखर त्याचे परिणाम मात्र खूप मोठे आहे. आणि या हे जे झाडं आहेत ते झाडं खूप पवित्र मानल्या जातात आणि हे देवा स्वरूप आहेत ही झाडं, त्यामुळे का खरोखर त्या झाडामध्ये देवांचा वास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.